की इथं प्रामुख्यानं जो आक्षेप घेतला जातोय तो यामध्ये असा सुद्धा आहे, जी अर्थातच जी काही भाषा आणि विधानं केली गेलेली आहेत तो भाग त्यामध्ये आहेतच महत्त्वाचा, पण त्याच्या पलीकडे थेट मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन ज्या पद्धतीनं जातीचा उल्लेख करून अशा पद्धतीनं धमकावण्याचा प्रयत्न झालेला आहे तो सुद्धा इथं तितकाच गंभीर आहे आणि त्याला गांभीर्यानं घेण्याची आवश्यकता आहे. आनंद दवे.
फक्त गंभीर नाहीये, तो निषेधात्मक आहे. म्हणजे तो कोणी बोलले हा विषय वेगळा, कोरटकर बोलले का आणखी कोणी बोलले ते हळूहळू कळेलच आपल्याला.
अगदी. हम्म.
पण एकंदरीत बोलणं, देवेंद्रजींचं अप्रत्यक्ष नाव घेणं, त्याच्यानंतर सर्व सन्माननीय ऐतिहासिक व्यक्तिमत्व त्यांचा एकेरी उल्लेख करणं, त्यांच्याविषयी सुद्धा कळत नकळत काही ना काही आरोप करणं हे अत्यंत चुकीचं झालेलं आहे, हे सर्वप्रथम आम्ही स्पष्ट करतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण मुळात प्रश्न आहे की याची सुरुवात कुठे झाली, ते इंद्रजित सावंतांनी सुद्धा ज्या प्रकारच्या नंतर मुलाखती दिल्या गणोजी शिर्के आणि एकंदरीत प्रकरणावरनं, तर गणोजी शिर्केचं त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की आधीपासून ते औरंगजेबाला मिळालेले होते, त्यांनी सुद्धा एका मुलाखतीत मान्य केलेले, त्यावेळेस नाही त्याच्या आधी झालं होतं, ते कोणाला तरी सांगण्यावरनं करत होते, हे पण त्यांनी मान्य केले.
हम्म. हम्म. हम्म.
पण गणोजी शिर्के करत असताना गणोजी शिर्के हा व्यक्ती करत होता असं त्यांनी सांगितलं. पण जेव्हा अनाजी पंतांचा वगैरे इश्यू येतो तेव्हा ब्राह्मणांनी केलं असं त्यांनी सांगणं, या दोन्ही गोष्टी सुद्धा साधारण सर्वसामान्य जनभावना.
दवे, कोरटकरांबद्दल बोला ना. दवे, दवे शिर्के विषय नाही चाललेला.
हा,
दवे, शिर्के विषय नाही चाललेला. कोरटकरांची बाजू घेताय का तुम्ही? दवे, तुम्ही कोरटकरांची बाजू घेताय का?
मी स्पष्ट प्रसन्नजी, मी तुम्ही कदाचित ऐकलं नाही, मी सर्व स्पष्ट सांगितलं निषेधात्मक.
दवे दवे हे बघा, ज्या सुरुवातीला तुम्ही ज्या ज्या प्रवृत्तीचा निषेध करताय, आता हळूहळू तुम्ही त्यांची बाजू घेताय की काय असा भास निर्माण व्हावा अशी आपली विधानं येत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला अडवलं.
तुम्ही मला बोलू देणार आहात का? तुम्ही मला बोलू देणार असाल तर नाही नाही ऐका ना,
शिर्केंचा कुठून उल्लेख आला?
तुम्ही मला बोलू देणार असाल, तुम्ही मला बोलू देणार,
शिर्केंचा उल्लेख कुठून आला? कोरटकरांबद्दल बोला, कोरटकरांबद्दल बोला दवे.
तू प्रसन्नजी तुम्हाला जर नाही नाही ऐका ना, तुम्हाला हा विषय जर मुद्दामूनच जातीवर घेऊन जायचा असेल तर मला तसं सांगा की जातीवर घेऊन जायचं, मला बोलू द्यायचं नसेल तर हा भागच वेगळा. तुम्ही मला एखादी लाईन बोलू देत नाही आणि मध्ये थांबवताय, होऊ द्या ना, मला स्पष्ट
नाही नाही नाही, तुम्ही
कोणी जातीचा उल्लेख कोणी केलाय?
करू द्या ना एक मिनिट का होईना.
दवे हे बघा, तुम्ही सुरुवातीला जो
मी
जातीचा उल्लेख कोणी केलाय?
प्रश्न विचारला, विचारला
दवे, जातीचा उल्लेख कोणी केला?
मी
दवे,
त्याच्यावरती बोला. मला ब्रिगेडकडे पण जायचंय,
कोरटकरांचं केव्हा समर्थन केलंय
तुम्ही जातीचा उल्लेख करताय, मी कुठे
त्यांची भूमिका
की
केला?
समजून घ्यायची आहे.
कुठल्या जातीचा
थांबा थांबा ऐका, माझा ऐका,
सगळ्यांना चर्चेत आणूया आणि
उल्लेख केला मी?
मी कोरटकरांचं समर्थन कधी सुरुवात करतो की निषेध ऐसे की असं चुकीचं आहे अशी मी सुरुवात करतोय.
मग चर्चा करूयात. दवे दवे आपण भूमिका मांडा, आपण सविस्तर भूमिका मांडा. मला ब्रिगेडकडे जायचंय. आपण सविस्तर भूमिका मांडा. आपलं पूर्ण झालं की ब्रिगेडकडे जाऊयात.
एक्झॅक्टली मला भूमिका मांडू देत नाही तुम्ही.
आपण सविस्तर भूमिका मांडा दवे.
एक्झॅक्टली एकदम बरोबर आहे.
हां. हम्म.
तरी पुन्हा एकदा सर्वांच्या समाधानासाठी सांगतो, या कोरटकर नावाचा माणूस असेल किंवा तो नाकारतो म्हणून जो कोणी असेल त्यांनी जे बोलणे अत्यंत निषेधात्मक आहे, त्याची करावी तेवढी निंदा कमी आहे आणि हे गाढवपणाचं लक्षण आहे, गाढवपणाचं बोलणं असं आम्ही स्पष्ट करतो.
हम्म. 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 हम्म.
जर कोरटकर बोलले असतील तर त्यांनी नाकारणं नाही ही सुद्धा माझी भूमिका आहे, त्याचे परिणाम सुद्धा त्यांनी भोगायला तयार राहायला पाहिजे.
हम्म.
आता माझं दुसरं ओपिनियन आहे का? आता माझं हे पहिलं ओपिनियन संपलेलं आहे.
बर.
याच्याविषयी तुम्हाला शंका असेल तर आताच स्पष्ट, आताच मला विचार, आणखी काही शंका आहे का?
नाही नाही, तुम्ही पूर्ण करा, सगळ्या मान्यवरांना चर्चेत आणूयात, मग चर्चा घडवू.
अजून एकदा निंदा करायची आहे का ते पण करतो. हा, गुड.
पूर्ण करा.
मग आता यस, आता मला सांगा, हा चित्रपट, या चित्रपटाचे निर्मात्या दिग्दर्शकांनी सुद्धा स्पष्ट केले की छावा वर्ण्या घेतल्या, जे छावात मांडले ते आम्ही मांडले.
हम्म.
इंद्रजीत सावंतांशी आम्हालाही प्रचंड आदर. मी स्वतः त्यांना अनेक वेळा संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी फोन उचललेले नाहीयेत.
बर.
त्यांच्याकडे माझा नंबर आहे की मला सुद्धा कल्पना आहे. माझी त्याच म्हणणं की साहेब जातीवर घेऊन जाऊ नका. एखादा व्यक्ती अत्यंत नालायक असेल त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, दिली पाहिजे, कोण त्याचं समर्थन करेल?
हम्म हम्म
पण तुम्ही बोलताना एखाद्या जातीचा उल्लेख करून जर बोलत असाल, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं जर वेगळा जातीचा असेल तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, नाही तर मग दोन व्यक्ती असेल मग जातींनी केलं तर सगळ्या जातींचे मेळावे झालते, त्यांच्या बैठका झाल्या आणि ते ठरलं की आता या जातींनी करावं, हे सुद्धा चुकीचं नाही का?
हम्म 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 बर. हम्म
मी कोरटकरांचं कधी कुठेही समर्थन करणार नाही.
हम्म
मला चर्चेत कसं बोलले त्याचं पूर्णपणे कल्पना असेल, मी आता नवीन नाही चर्चेला, पण ही सुरुवात कुठं झाली हे सुद्धा बघावं लागेल. इंद्रजीत सावंत हे प्रख्यात ऐतिहासिक तज्ज्ञ आहेत, त्यांनी सुद्धा चित्रपट काढावा किंवा त्यांनी लेखन करावं, त्यांनी पुरावे द्यावे.
हम्म हम्म. नाही नाही, म्हणजे आनंद दवे सुरुवात कुठून झाली आहे सगळ्यांना माहिती आहे असं म्हणत असताना तुम्ही ती सुरुवात इंद्रजीत सावंत यांच्याकडनं झाली असं तुम्हाला म्हणायचंय का?
हे सगळं बाकीची लोक.
असं म्हणायचंय का आपल्याला?
मग पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही मला नीट माझ्या तोंडात उगाच काही घालू नका, मी ते मान्य करणार नाही.
नाही, तुम्ही म्हणताय की सुरुवात कुठून झाली सगळ्यांना माहिती आहे.
आपल्यालाही कल्पना आहे. इंद्रजीत होय, सांगतो मग मी मगाशी त्याच विषयावर येत होतो ना.
हम्म हम्म
मला ज्या पद्धतीने इंद्रजीत सावंतांनी मुलाखती दिल्या, त्या मुलाखती त्यांनी जातींचाच उल्लेख करून सांगितलं की ह्या जातीनं संभाजी राजांना त्रास दिला, ह्या जातीनं असं केलं.
बर. हम्म हम्म
त्यामुळे ते आम्हाला त्याचं दुर्दैव वाईट वाटतं ना की प्रत्येक जातीचा, प्रत्येक समाजाचा महाराजांच्या कार्यामध्ये डायरेक्ट अप्रत्यक्ष सहभाग आहे आणि प्रत्येक जातीचा आणि प्रत्येक समाजातला कोणी ना कोणी माणूस स्वराज्याचा आडवा सुद्धा आलाय आणि त्याला छत्रपती असतील ना तर संभाजीराजे असतील ना तर कोणी असेल, त्यांनी त्याला मारलाय, त्याला कापलाय आणि आम्हाला त्याचं पूर्णपणे समर्थन आहे.
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म हम्म हम्म
कोणत्या जातीचा असो, स्वराज्याचा आडवा आलाय त्याला कापलाच पाहिजे. पण जो मदत करतो त्याचं नाव नाही घ्यायचं, जे विरोध करतात त्याच्या जातीचा उल्लेख करायचा आणि एखाद्या जातीचा एखाद्या माणसाने विरोध केला मागचा त्याचा आडनावच घेऊन उल्लेख करायचा, हेही चुकीचं आहे.
हम्म हम्म हम्म
कोणत्याही जातीनं कोणत्याही समाजानं बैठका मेळावे घेऊन स्वराज्याला हा
बर बरं दवे, मी संभाजी ब्रिगेडकडे जातो. तुमचं पूर्ण झालं, मी संभाजी ब्रिगेडकडे जातो.
हो जावा.